गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त असलेल्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि पिंपरी चिंचवडचे आमदार anna bansode यांची एकमताने आज निवड करण्यात आली आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या निवडीची घोषणा केली आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निवडीबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवलाय. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. दरम्यान उपाध्यक्षांच्या बाजूची खुर्ची म्हणजेच विरोधी पक्ष नेते पदाच्या खुर्चीवर कोण असणार असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना यावेळी विचारण्यात आला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे anna bansode यांच्या निवडीबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव सादर करत होते. महाराष्ट्र विधानमंडळाला फार मोठी परंपरा आहे. या गौरवशाली परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असल्याचं फडणवीसांनी म्हटले. देशात सर्वाधिक काळ चालणारं सभागृह आपलं आहे. आपली परंपरा आपल्याला पुढे नेण्याचं काम हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्यावर आहे. आज संविधानावर चर्चा करत आहोत आणि भारताचं संविधान किती मोठं आहे, त्यामुळे कशा प्रकारे सामान्यातील सामान्य माणसाला मोठ्या पदावर जाण्याची संधी दिली जात आहे हे आपण आज पाहतोय. टपरी चालवणारे पंतप्रधान झाले तर रिक्षा चालवणारे मुख्यमंत्री बनले आणि ज्यांनी पान टपरी चालवले ते आज राज्याचे उपाध्यक्ष झाले. भारतीय संविधानाने अशा प्रकारे संधीची समानता सर्वांनाच दिली आहे. यापेक्षा मोठं उदाहरण असू शकत नाही. या सभागृहातील विरोधी पक्षांचं अभिनंदन मी करत आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. तसेच विरोधी पक्षाने मोठं मन दाखवत उपाध्यक्षांची एकमताने निवड होण्याकरता दुसरा अर्ज केला नाही. या ठिकाणी पहिल्यांदाच म्हणजे अण्णांना फडणवीसांनी विनंती केली की आपण त्या खुर्चीवर बसल्यानंतर दोन्ही कान शाबूत ठेवावेत. डावीकडे बसलात म्हणून फक्त डावीकडचं ऐकून घेऊ नका, ती बाजू ऐकाच पण ती उजवी बाजूही ऐका. आम्ही विरोधी पक्षात होतो तेव्हा नरहरी झिरवाळ हे पीठासीन असायचे आणि तेव्हा ते गमतीने म्हणायचे की मला जरा डाव्या कानाने कमी ऐकू येते. तसं मला वाटतं की आपण निश्चितपणे म्हणणार नाहीत, त्यामुळे दोन्ही कानाने नीट ऐकू येणार अशाच प्रकारचे आमचे उपाध्यक्ष आम्ही निवडले असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. याशिवाय विरोधी पक्षाला तक्रार करायला जागा राहणार नाहीये हा मला विश्वास आहे. विरोधी पक्षाचं समाधान कधीच होत नसतं. जो विरोधी पक्ष समाधानी झाला तो विरोधी पक्ष कधीच प्रगती करू शकत नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे अ मला विश्वास आहे की तुम्ही असमाधानीच राहाल असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलंय. दरम्यान बाजूच्या खुर्चीचा निर्णय केव्हा घेणार असा प्रश्न फडणवीसांना यावेळी विचारण्यात आला होता. त्यावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उत्तर दिलंय की हे मला विचारा. राहुल नार्वेकरांनंतर लगेचच फडणवीसांनी म्हणा प्रतिक्रिया दिली की उपाध्यक्षांना काही काळ मोकळं बसू देऊ द्यात. तसेच पुढे फडणवीस हे सुद्धा म्हणाले की बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील त्यावेळी आम्हाला तो मान्य असणार आहे. तर अशा प्रकारे सध्या विरोधी पक्ष नेत्याबाबतची हे पद कोणाला दिलं जाणार याबाबतची चर्चा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी रंगली आहे. आपण संपूर्ण अधिवेशन इतक्या दिवसांचं पाहिलं आणि तीन मार्च पासून हे अधिवेशन जे सुरू झालंय, आज सव्वीस मार्च आहे आणि एवढ्या दिवसांच्या कालावधीमध्ये विरोधी पक्ष नेत्याबाबतचा कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता. अनेक ऐतिहासिक मुद्दे यावेळी उपस्थित करण्यात आले होते आणि त्याबाबतच या अधिवेशनात चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. आता नेमकं शासनाकडून म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडून विरोधी पक्ष नेत्याबाबत कोणता निर्णय घेतला जातोय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाइम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.